नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता चौथी गुणाकार. आता गुणाकारामध्ये आपल्याला काही नियम माहिती असणे आवश्यक असते. तर गुणाकार करताना आपण एकक या संख्येकडून दशक या संख्येकडं गुणत जातो. म्हणजे सुरुवातीला आपण एकक, दशक आणि शतक असे गुणा गुणाकार करणार आहोत. तर येथे आहे, तसेच अजून एक नियम आहे, गुणाकार करताना कोणत्याही संख्येने शून्याला गुणले असता गुणाकार शून्य येतो. आता आपण येथे तीन एक तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणार आहोत. पहा, इथे मी गुणाकाराची काही उदाहरणे लिहिली आहेत. दोनशे तेवीस गुणिले तीन, एकशे सत्तावीस गुणिले आठ, पंच्याऐंशी गुणिले सतरा. तर इथे आपण तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणार आहोत. तर आपण तीनने ह्या तीनला, दोनला आणि हा दोन असे एका एका अंक अंकाला आपण गुणाकार करणार आहोत. सुरुवातीला हा तीन एकक आहे आणि हा तीन सुद्धा एकक आहे. सुरुवातीला आपण एककाने एककाला गुणणार आहोत. तीनचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा आहे. तीन त्रिक नऊ. ह्या तीनने आपण दशक संख्येला गुणणार आहोत. दशक स्थानी आहे दोन. तीन दुने सहा. तसेच आता तीनने आपण शतक या संख्येला गुणणार आहोत. शतक संख्या आहे दोन. तीन दुने सहा. दोनशे तेवीस गुणिले तीन या संख्येचा गुणाकार आला आहे सहाशे एकोणसत्तर. आता आपण दुसऱ्या संख्येचा गुणाकार करणार आहोत. आठने आपल्याला या एकक संख्येला गुणायचं आहे. आठ साते छप्पन. छप्पनमधला सहा आपण इथे मांडणार आहोत आणि पाच येतो हातचे. आठ दुने सोळा, सोळा आणि पाच एकवीस. एकवीसमधला एक आपण इथे मांडला आणि हातच्याला दोन. आठ एके आठ, आठ आणि दोन नऊ, दहा. दोनशे सत्तावीस गुणिले आठ या संख्येचा गुणाकार आला एक हजार सोळा. तसेच आपण पंच्याऐंशी गुणिले सतरा ही दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणार आहोत. साता पाचा पस्तीस, पस्तीसचा पाच इथे मांडला, हातच्या आला तीन.
सात आठ छप्पन्न, सात छप्पन्नमध्ये हे तीन मिळवायचे, सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ, एकोणसाठमधला नऊ आपण इथे एकोणसाठमध्ये पुढे आपल्याला एकही संख्या नाही, त्यामुळे एकोणसाठ हा पूर्ण संख्या आपल्याला इथे मांडायची आहे. मग आता आपल्या ह्या संख्येचा गुणाकार आपण केला आहे. मग आता आपण एक या अंकाचा गुणाकार करणार आहोत. एक ही संख्या दशक स्थानी आहे, म्हणजेच एक म्हणजेच दहा आहेत. दहा मधला शून्य म्हणजेच इकडच्या एका संख्येचा गुणाकार झाला आहे आणि एक हा दशक आहे, म्हणून दहा मधला शून्य आपण येथे मांडणार आहोत आणि एका हा जो एक आहे त्याने आपण ह्या दोन अंकांना गुणणार आहोत. मग एकने पाचला गुणले, एक पाच एके पाच, एकने आठला गुणले, आठ एके आठ, पाच. आता हे हे जे अंक आहेत त्यांचे आपल्याला बेरीज करायची आहे. पाच शून्य पाच, नवामध्ये पाच मिळवले चौदा आले, चौदामधील चार आपण इथे मांडला, हातचा आला एक, ह्या पाचवर एक हातचा आला, पाच आणि एक पाच आणि एक सहा, सहा आणि आठ चौदा, एक हजार चारशे पंचेचाळीस म्हणजेच पंच्याऐंशी गुणिले सतरा या संख्येचा गुणाकार आला एक हजार चारशे पंचेचाळीस. आधी आपण गुणाकार करणार आहोत. सहा एके सहा, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, म्हणजे सहाने तीनला गुणले अठरा आले. दोन हा दशक स्थानी आहे म्हणून दोन हा दशक स्थानी आहे म्हणून दोन दशक वीस आहेत. वीस मधील शून्य आपण इथे लिहिणार आहोत. मग दोन्ही शून्य आपण इथे लिहिला आणि राहिलेला दोन आपण गुणाकार करणार आहोत. दोन एके दोन, दोन त्रिक बेत्रिक सहा. आलेल्या संख्यांचा आपण बेरीज करणार आहोत. सहा अधिक शून्य सहा, आठ अधिक दोन दहा, दहाचा शून्य इथे मांडला, हातचा आला एक, एक आणि एक दोन, सहा आणि दोन आले सात आठ. मग एकतीस गुणिले सव्वीस या संख्येचा गुणाकार आला आठशे सहा. आता आपण पुढील संख्या पाहू. सव्वीस गुणिले एकतीस. आता यामध्ये एक, एक गुणिले सहा सहा, एक गुणिले दोन दोन. इथे एक असा पण एक नियम आहे, गुणाकारामध्ये कोणत्याही संख्येला एकने गुणल्यास तीच संख्या येते. आता इथे तीन आहे, तीन दशक आहे, तीन दशक तीस, तीस मधला शून्य आपण इथे मांडणार आहोत.
आणि सक अठरा, अठराचा आठ आपण इथे मांडला, हातच्याला एक, तीन एक तीन, तीन दोन सहा, सहा आणि एक सात, सहा आणि शून्य ची बेरीज आली सहा, आठ आणि दोन आले दहा, हातच्याला एक, सात आणि एक आठ, आठ, मग आठशे सहा. मग सव्वीस गुणिले एकतीस या संख्येचा गुणाकार आला आठशे सहा. आता तुम्हाला इथे ह्या दोन गणितामध्ये काय फरक दिसतो? म्हणजे दोन गणितामध्ये ही संख्या आधी आपण एकतीस गुणिले सव्वीस केलं, त्यांचा गुणाकार आठशे सहा आला आहे आणि इथे आपण उलट केलं आहे, सव्वीस गुणिले एकतीस त्यांचा गुणाकार आठशे सहा आला पाहिजे, म्हणजेच आला आहे. म्हणजे दोन्ही गुणाकार कसे आले आहेत? सेम आले आहेत आणि संख्या आपण उलटून लिहिली आहे. तिथे एकतीस गुणिले सव्वीस आणि इथे सव्वीस गुणिले एकतीस, म्हणजे गुणाकारामध्ये वरच्या संख्येने खालच्या संख्येला गुणले तरी गुणाकार तोच येतो आणि परत उलटा गुणाकार केला, खालच्या संख्येला वरच्या संख्येने गुणले तरी गुणाकार तोच येतो. त्यामुळे गुणाकारामध्ये उलट सुलट गुणाकार केला तरी उत्तर तीच संख्या येते, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता अशीच काही उदाहरणे घेऊन तुम्ही घरी गुणाकाराची प्रॅक्टिस करायची आहे. अशा प्रकारे आपण गुणाकार कसा करायचा ते पाहिले आहे. पुढे काही शाब्दिक उदाहरणे आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. धन्यवाद.